ओल्या राजम्याची उसळ. तुम्हाला माहितीच आहे, त्याच्या शेंगा असतात, शेंगा सोलून दाणे काढलेले आहेत. करायला सोपी रेसिपी मात्र फॉलो करा. धुतलेल्या राजम्यामध्ये एक छोटा चिरलेला बटाटा घालून आपण कुकरमधनं शिजवून घेणार आहोत. थोडंसं पाणी, 3 शिट्ट्या देऊयात, कारण हा ओला राजमा आहे, तो पटकन शिजतो. टोमॅटो प्युरी तुम्हाला माहिती आहे ना कशी करायची ते. कांदा खोबरं मसाला, कांदा, आलं लसूण पेस्ट, गरम मसाला, सब्जी मसाला, कोथिंबीर, तेल. तेलामध्ये फक्त हिंग आणि हळद घालायची, कारण आपण ग्रेव्हीची करतोय उसळ. हिंग, हळद गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्टनी स्वाद छान येतो. कांदा खोबऱ्याचा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तेल सुटलंय बघा. टोमॅटो प्युरी, थोडासा आंबटपणा येतो आणि थिकनेस वाढतो. आता पुन्हा मसाले परतून घ्यायचे आहे, नाही तर उसळ टेस्टी होणार नाही. तेल सुटायला लागलंय, आता कोरडे मसाले घालू. गरम मसाला, सब्जी मसाला, लाल तिखट, थोडंसं पाणी घालून परत परतून घ्यायचंय. शिजवलेला राजमा तुम्हाला जशी हवे त्यानुसार पाणी घालायचं. चवीनुसार मीठ. राजमा शिजलेला असल्यामुळे वाफ द्यायची गरज नाही, फक्त उकळवायची, कोथिंबीर घालायची आणि खायला तयार. कोथिंबीर.
चटपटीत आणि चमचमीत ओल्या राजम्याची उसळ तयार. बरोबर नाचणीची भाकरी आणि बीटाची कोशिंबीर.
एन्जॉय.